नमस्कार, माझं एक गाणं आहे भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी एक गाणं. भारी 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 मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. भारी भारी लय भारी, भारी भारी लय भारी. सुंदर स्वभावाचा, गोड स्वभावाचा, गुणकारी गुणकारी, भारी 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 भारी, विजय भाऊ खूपच भारी. भारी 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 भारी, विजय भाऊ खूपच भारी. भारी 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 भारी, मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी, विजय पाईकराव भारी. बोलतोय छान, वागतोय छान, बोलतोय छान, वागतोय छान, व्यवहार छान, राहतोय छान, सर्वच सर्वच त्याचे सर्वच छान छान. वारी वारी प्रेमाचा तो वारी, वारी वारी प्रेमाचा तो वारी. भारी भारी विजय साहेब खूपच भारी, भारी भारी विजय साहेब खूपच भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी, विजय पाईकराव भारी. प्रत्येकाची मदत करतोय, मदतीला धावून जातोय. प्रत्येकाची मदत करतोय, मदतीला धावून जातोय. मेहनती, कर्तव्य दक्ष, दयाळू, प्रेमळ, राहतोय नेहमी दक्ष, राहतोय नेहमी दक्ष. नजर करारी, तीक्ष्ण बुद्धिधारी. भारी भारी विजय कुमार भारी, भारी भारी विजय कुमार भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. मन मोकळा, सुंदर ठोकळा, सर्वांपेक्षा छान वेगळा. मन मोकळा, सुंदर ठोकळा, सर्वांपेक्षा छान वेगळा. मन सुंदर, गुण सुंदर, विचार सुंदर, नियत सुंदर, सर्व सर्व सुंदर सुंदर. असा गुणी गुणी मोकळा, असा गुणी गुणी मोकळा. भारी भारी असा माझा मित्र भारी, भारी भारी असा माझा मित्र भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी, विजय पाईकराव भारी. सरळ साधा, स्वतःच्या मनाचा राजा. सरळ साधा, स्वतःच्या मनाचा राजा. विश्वासू, प्रेमळ, सुंदर मनाचा राजा. परिश्रमी, मेहनती, कष्टाळू कारंजा.
भारी भारी असा माझा मित्र भारी, भारी भारी असा माझा मित्र भारी, भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी, भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी, भारी भारी लय भारी, सुंदर स्वभावाचा, गोड स्वभावाचा, गुणकारी गुणकारी, भारी भारी विजय भाऊ खूपच भारी, भारी भारी विजय भाऊ खूपच भारी, भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी, भारी भारी मित्र माझा भारी, विजय पाईकराव भारी. अशा प्रकारे माझं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.